हॅलो, नमस्ते. Komal vlogsच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तरी सगळ्यांनी लाईव्हला यावं. जे पण माझ्या लाईव्हला नवीन असतील नक्की लाईक करा, कारण मी खूप दिवस झाले माझं लाईव्हच नाही घेत मी आणि माझ्या चॅनलला सुद्धा एवढा टाईम देऊ शकत नव्हते, कारण तुम्हाला माहिती आहे माझ्या भा पाठीमागे खूप म्हणजे खूप कामं असायची आणि मला मला म्हणजे जमलंच नाही. तर मी आत्ता असं ठरवलं आहे का माझं चॅनल आहे जे मॉनिटाईज आहे आणि जिथून मला अर्निंग होते तिथं तर आपल्याला काहीतरी थोडा वेळ द्यायलाच पाहिजे, कारण हे चॅनल खूप मेहनतीने उभं केलं होतं आणि एवढी मेहनत घेऊन जर अर्निंग पण होती आणि तरीसुद्धा मी रेग्युलर येत नाही, तर याच्यामध्ये माझाच हे आहे. कारण चॅनल चॅनल आपला चांगला चालण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते हे तुम्हालाही माहीत असेल. आणि जोपर्यंत तुम्ही चॅनल मॉनिटाईज करत नाही तोपर्यंत तुम्हाला किती मेहनत घ्यावी लागते हे जे जे नवीन यूट्यूबर असतील त्यांना माहिती आहे. तर आशा करते तुम्ही या, आपण गप्पा मारू. मी खूप दिवस झाले नव्हतेच, म्हणजे लाईव्हला तर मी येतच नाही, कारण काही इश्यू असतात. हां, अजूनही माझ्या घरामध्ये लोक असतात आणि काही काहींना खरं माझ्याच घरात माहीत नाही, काही नवीन जे आहे त्यांना माहीत नाही माझा चॅनल पण आहे आणि त्याच्यावर मी व्हिडिओ टाकते, लाईव्ह घेते. आणि घरात जास्त लोक असल्यामुळे मी लाईव्ह घेतच नव्हते, कारण प्रत्येकाला हे असतं, प्रायव्हसी असते. आणि म्हणून मला वाटते का मी आयुष्यात जोपर्यंत मोठं काही अचीव करत नाही, म्हणजे मला यूट्यूबकडून जास्त जोपर्यंत काही मोठ्या प्रमाणात मिळत नाही तोपर्यंत मी हे कोणाला सांगणार नाही का माझाही चॅनल आहे, मा मी सुद्धा यूट्यूबवरून पैसे कमवते. म्हणून मी असं विचार करते का जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हाच आपण सांगू शकतो. बाकी माझ्या नवऱ्याला, माझ्या मुलांना एवढंच माहिती हिचं चॅनल आहे, हिला पैसे वगैरे भेटतात, पण बाकीच्या लोकांना मी सांगत नाही, कारण अजून एवढी मोठी रक्कम तरी यूट्यूबकडून मला येत नाही. तर कोणी नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि सध्या युट्यूब वर काय चाललंय नवीन नवीन तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की शेअर करा.
Hello hello guys.